देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसद भवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा निषेध गुरुवारी 19 डिसेंबरला पाथर्डी फाटा येथे करण्यात आला.
अमित शाह! अमित शाह! अमित शाह!
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अमित शहा! अमित शहा! अमित शहा!
माहिती अधिकार जनजागृती अभियान केंद्राचे नाशिक जिल्हाध्यक्ष अनिल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संघमित्रा बुद्धविहार बहुउद्देशीय संस्था, संघमित्रा महिला उपासिका संघ यांच्या वतीनं तसेच पाथर्डी फाटा येथील सर्व भीम अनुयायांच्या वतीनं केलेल्या या आंदोलनात घोषणा देऊन अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला.
परवा झालेल्या ज्या संविधानाबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेबांबद्दल भाजपचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं ते खरोखरच निषेधार्ह आहे आणि आंबेडकरी जनता तरी हे खपवून घेणार नाही. खरं तर भारताचं संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब हे सर्वच समाजाचे, सर्वच आंबेडकरी चळवळीचेच नव्हे तर इतरही समाजाचे दैवत आहेत. आणि आंबेडकर आंबेडकर काय करता, एवढं जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असतं असं सांगणारे अमित शहांना आमचं एकच सांगणं आहे की जिवंतपणी आम्हाला हा स्वर्ग आमच्या डॉक्टर बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे. त्यामुळे तुमच्या खोट्या स्वर्गाच्या आणि नरकाच्या कल्पनांशी आम्हाला कुठलंही देणं घेणं नाही आणि असा हा तुमचा स्वर्ग तुम्हालाच लखलाभ हो. त्यामुळे आम्ही बाबासाहेबांचं नाव हे आमच्यासाठी अजरामर आहे आणि ते अजरामर राहील. आणि ज्या संविधानाच्या चौकटीत उभं राहून तुम्हाला जे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे तिथं उभं राहून तुम्ही या सगळ्या गोष्टी बोलत आहात त्या अतिशय निंदनीय आहेत, लज्जास्पद आहेत आणि तुमच्यासारख्या संविधानिक पदावर असलेल्या माणसाला ह्या गोष्टी शोभत नाहीत आणि तुम्ही या गोष्टी बोलल्याही नाही पाहिजेत. हे खरोखर खूप शर्मनाक आहे की केंद्रीय गृहमंत्र्यांनी असं वक्तव्य करावं आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर नुसत्याच आंबेडकरवादी लोकांच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या भावना दुखाव्यात हे त्यांना खरोखरच लज्जास्पद असलं पाहिजे आणि त्यांनी याची जाहीर माफी त्याच संसद भवनात मागितली पाहिजे अशी आमची सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने निषेध आंदोलन म्हणून असेल आणि त्यांनी जाहीर माफी मागावी असं आमचं त्यांना म्हणणं असेल. आणि अमित शहांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे की ज्या BJPचा आपण स्टार प्रचारक आहात असं म्हणायला काहीच हरकत नाही. ज्या दोन व्यक्ती संविधानिक पदावर आज बसलेले आहेत, सर्व देशाचा कारभार सांभाळत आहेत, त्यांनी खरोखरच विचार करायला हवा की जे संविधान लिहिणारे बाबासाहेब आहेत त्यांच्याबद्दल जर तुमच्या मनात इतकी गरळ असेल तर याचा अर्थ हे या देशात खरोखर लोकशाही आहे का? आणि ज्या संविधानिक गरजांनुसार सर्व लोकांना मूलभूत अधिकार या संविधानाने दिलेले आहेत. त्या मूलभूत अधिकारांची खरोखरच पायमल्ली होते असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा ही गरळ किंवा हा जो निषेध आहे हा आताच व्यक्त केला पाहिजे. हा नुसता आंबेडकरवाद्यांनीच नव्हे तर या देशातल्या समस्त लोकांनी हा निषेध व्यक्त केला पाहिजे. कारण बाबासाहेब नुसते तुमच्या आमचेच नव्हते तर ते समस्त भारतीयांचे, किंबहुना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ज्या व्यक्तीचा विश्वात गौरव होतो अशा विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान हा कुणीच खपवून घेतलेला नाही पाहिजे. आणि आम्ही या सर्वांच्या वतीने आमच्या सर्व पाथर्डी फाट्याचे उपासक उपासक असतील, आमचे आंबेडकरी चळवळीतले नेते असतील, आंबेडकरी चळवळीत कार्य करणाऱ्या विविध महिला असतील, संघटना असतील, मंडळ असतील, या सर्वांच्या वतीने मी पुनश्च एकदा या ठिकाणी निषेध व्यक्त करते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे कड़वा है, अमित शाह भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है.
यावेळी पाथर्डी फाटा संघमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था, संघमित्रा महिला उपासिका संघ, ज्योती अनिल गायकवाड, ज्योती देवीदास गायकवाड, उषा तेलोरे, शीतल जगताप, निर्मला गांगुर्डे, उज्ज्वला मोरे, तेजस्विनी मानवटकर, अनिता शिरसाट, मंगल अहिरे, मंदाकिनी दाणी, शोभा केदारे, सुमन सोनवणे, विमल घोडे, संगीता सोनवणे, शारदा थोरात, रजनी गवळी, ताराबाई वाघमारे, सुनीता जाधव, ज्योती सरकटे, सोनाली पाठक, सुनंदा मोहिते, मनीषा पवार, बागुलताई, उषा पगारे, नरवाडेताई, लीलाबाई कोळे, उपगुप्त साळ, भास्कर गवळी, शशिकांत जाधव, संजय थोरात, एकनाथ भालेराव, नितीन कोळे आदी उपस्थित होते.